काय, कसे तुम्ही? हा माझा दुसरा ब्लॉग आहे. तर आज आम्ही निघतोय इथे परत शिर्डीला. पहिला ब्लॉग पण शिर्डीचा होता आणि दुसरा पण शिर्डीचाच आहे. तर आता काय करू शकतात, बाबाचा बुलावा आहे. तर आता मी निघतोय. हम लोग कुर्ला स्टेशन पोहोच गए. कुर्ला स्टेशनला पोहोचलोय, तुम्ही बघू शकता.
इलाही मेरा जी आए, इलाही मेरा जी आए.
तो काय, तुम्ही बघू शकता, आता एकच स्टेशन आहे कसारामध्ये. तर आता आम्ही पोहोचणार कसारामध्ये. पुढचं स्टेशन आहे कसारा. गाइस, तुम देख सकते अभी आम्ही कार मध्ये बसलोय. आपली गाडी डायरेक्ट जाणार डायरेक्ट शिर्डीला. काय म्हणणार?
कल पे सवाल है.
ब्लॉग आपण डायरेक्ट शिर्डीमध्ये उतरलो, डायरेक्ट तिकडे कंटिन्यू करू. चला, बाय. बघू शकता, आता आम्ही शिर्डीला पोहोचलोय. बरोबर 12 वाजता पोहोचलोय, बरोबर 12 वाजता.
इलाही मेरा जी आए, इलाही मेरा जी आए आए.
आपल्या संताबाईंनी आपल्याला जेवायला आणलंय एवढ्या चांगल्या हॉटेलमध्ये. तर कसं वाटतं तुम्हाला कारमध्ये वॉमिटिंग करून? काय बोलतो, शिर्डीला पोहोचले 12 वाजता.
मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहाँ ले चला मुझे रास्ता, बूंदों पे नहीं गहरे समंदर पे ओ, ओ, ओ.
बघू शकता, आता आम्ही रात्रीच्या शिर्डीमध्ये फिरतोय. भाऊ, कसं वाटतंय शिर्डीमध्ये फिरून?
मस्त मजा येते, एक सुमसाम.
विण्या बोलते पाऊस.
चलो, बाय.